गुड मॉर्निंग फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आमच्या एक नवीन व्लॉगमध्ये. तर आताच आम्ही फ्रेश झालो आहे आणि आज आहे Tuch Bhariची फायनल.
पासूनच आणि खरं तर आज इथे
तर आज आहे Tuch Bhariचा फायनल राऊंड. मग चला बघू आतमध्ये काय चाललंय आणि कसं डेकोरेशन ते केलंय. चला.
जोरदार टाळ्या त्यांच्या.
तीन हजार स्पर्धकातून आतापर्यंत तुम्ही फायनल पर्यंत पोहोचलेला आहात. लवकर लवकर करा आणि ज्यांचं ज्यांचं ज्यावेळेस अ, अ, भाजी पूर्ण होईल त्यावेळेस आम्ही टेस्टिंगला घेऊ. जजेस पण आता एक दहा पंधरा मिनिटात येतच आहेत.
इतकी छान स्पर्धा तुम्ही आयोजित केली, Tuch Bhari तुझ्या हातची चव न्यारी, याबद्दल खरंच खूप अभिनंदन आणि कौतुक करावं तितकं कमी आहे. सुगरणी आज इथे आहेत आणि मला आल्या आल्या खूप छान खमंग असा सुगंध येत होता आणि मला असं कळलं इथे नॉनव्हेजचं प्रमाण जास्त आहे, सो which is good.
त्यांना पुढे येण्यासाठी खूप प्रयत्न करतात, जसं की हंडे असेल, प्रत्येक सामाजिक उपक्रमात ते पुढे असतात. आणि आज तीन हजार आपल्याकडे पहिल्या उमेदवार होते, बरोबर ना? तीन हजार म्हणून आपली सोळा लकी सोळा.
महाराष्ट्रातलं वेगवेगळ्या जिल्ह्यातलं जे स्पर्धक आलेले आहेत त्या सर्व स्पर्धकांना प्रथम मी शुभेच्छा देते.
अं, तू अजून तुझ्या एवढ्या मेघा खाटवे खाटपे, मयुरी मस्तूद, अजून काय आउट आहे? तिकडे लक्ष द्या. ओके, चला. ए, आहा, झाले एकदाचा आउट. वहिनी, कसं वाटतंय आता? छान वाटतंय, जोरदार टाळ्या यांच्यासाठी. तुमच्यामुळे मला बाकी आउट करता येते, कन्फ्युजन होतंय माझं. खाली फेका.
त्याला गाठ मार.
वर करा बरं. लक्षात तुमचं नाही झालं.
प्रताप साहेबांचं आगमन आहे.
तर मित्रांनो, चला आता बघूया कोण काय काय बनवतंय.
आणि एक चांगला उपक्रम.
ताई, तुमचं नाव काय आहे?
तूच भारी. आपण म्हणतो ना की आत्ताच्या दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये महिला कशातच कमी नाही.
पल्लवी साठे. अ, तुम्ही तुमची स्पेशल डिश? सुटारा. आणि तुम्ही कुठून आला आहात? रायगडमधून. आणि तु- अ, ताई, तुमचं नाव?
ही सेफ्टी लोक सोडले तर कोणीच नाही. पण नानांनी प्रत्यक्ष कार्यक्रमच लावला त्यांचा.
लुबना शेख. तुम्ही कुठून आला आहात?
घेतलंच पाहिजे, कारण आज महाराष्ट्रात जर बघितलं
मी पुणे, मालगेनगर, कोंढवा.
तुमचं डिशचं नाव?
की आपले आजोबा पंजोबांनी सांगितलं होतं की मराठी माणूस हा व्यवसाय करू शकत नाही, कारण आपल्या डॉक्युमेंट
डिशचं नाव आहे माझं जे आहे, मी फ्युजन डिश बनवलेली आहे.
नाव वैशाली दीपक लकडे.
आपल्याकडे पहिल्या उमेदवार होते, बरोबर ना?
अ, तुम्ही कुठून आला आहात?
तीन हजार म्हणून आपण सोळा
यवतवरून आले मी.
तुमची डिशचं नाव?
सोळा काढला आणि त्यातून एक लकी काढतो.
माझी डिश आहे घाटी शेरवा.
हा, मित्र आले तर सांगा टेबल द्यायला एवढी गर्दी असते आणि गर्दी होण्याचं कारण काय?
नाव? सुरेखा दाभाडे सावंत. तुम्ही कुठून आला आहात? मी पिंपरी चिंचवडमधून आले. तुमच्या डिशचं नाव?
क्वालिटी आणि क्वांटिटी.
स्टफ संदेश मस्तानी.
दरबारी.
तूच लय भारी या कार्यक्रमासाठी नानांनी
तुम्हाला वाटतंय जजेसला आवडेल, कारण की आज फायनल राऊंड आहे?
हो ना, आवडणार आहे, कारण त्यामधल्या ज्या मी इन्ग्रेडियंट वापरलेले आहेत ते अत्यंत कमी आहे, जेणेकरून हॉटेलमध्ये अवेलेबल होतात आणि डिश पटकन बनते.
हा जो उपक्रम राबवला त्यासाठी मी नानांचं प्रथमतः अभिनंदन करतो. पुत्र व्हावा ऐसा गुंडा, त्याने रविला तिन्ही लोकी झेंडा, या युक्तीप्रमाणे नानांनी हा जो उपक्रम राबवला, तीन हजार
म्हणून ही मला आणि टेस्ट आपल्या शौर्यवाड्याला साजेशी आहे, म्हणून मला वाटतं की माझी डिश ही निवडली जाईल.
All the best.
महिलांना.
माझी डिश आहे राजवाडी मटन रोडगे. सुरुवातीला येताना मी शौर्यवाड्याचं मेनू कार्ड वाचलंय, शौर्यवाडा बेत गावाकडचा, ही थीम धरून मला डिश बनवायची होती. आणि आत्ताच आपले
मी जी सध्या आज डिश बनवलेली आहे त्याचं नाव चंद्रहारा विथ बदाम हलवा आहे. चंद्रहारा ही साऊथमध्ये बनवली जाणारी एक ट्रेडिशनल डिश आहे. त्यामध्ये मी बदामाचा हलवा स्टफ करून त्याला एक माझा माझा ट्विस्ट देण्याचा प्रयत्न केलेला आहे.
मटण वापरलं होतं आणि आता बोलायचं मटण वापरलं. डिश ही सेम राहिली पाहिजे सरसकट. आणि जर उद्या नानांच्या डिशेस ह्या इंटरनॅशनल लेवलपर्यंत गेल्या तर कुठल्याही प मसाल्यावरनं किंवा मॅरिनेशन आठ ते दहा तास झालं पाहिजे किंवा काजू बदाम वगैरे असं काही नाही. अत्यंत सिंपल अशी डिश आणि फक्त तीन ते चार घरातले मसाले एवढंच वापरलेलं आहे. त्यात कांदासुद्धा नाही.
माझ्या स्वतःसाठी शंभर टक्के मला वाटतं की माझी विन होईल डिश, कारण नाविन्यपूर्ण हा त्यांनी जो हे ठेवला आहे तसा नाविन्यपूर्ण हा कुठेही कुठल्याही हॉटेलमध्ये सापडणार नाही ही डिश. तर ही शौर्यवाड्यासाठी आम्ही तयार केली आहे, तर ती जिंकेल असं माझ्या खात्री आहे.
तुम्हाला खूप खूप
येण्यासारखी डिश आहे. त्याचबरोबर ही डिश तुम्ही कमीत कमी पाच ते सहा तास मॅरिनेट करू शकता. म्हणजे शेफ लोकांना ही डिश बनवताना कोणतीही अडचण येणार नाही. आणि ह्यातला जो सिक्रेट मसाला आहे तो नी त्या मसाल्यानी ह्या डिशला टेस्ट आणलेली आहे.
तुमची झाली का डिश? झाली ना?
ह्यातला मुख्य विषय असा आहे की हॉटेलमध्ये जेव्हा डिश ही प्रेझेंट होणार आहे किंवा डिश ही सर्व केली जाणार आहे, तेव्हा प्रत्येक शेफच्या हातांना या डिशची टेस्ट येणार आहे.
संपली का? मग काय?
धन्यवाद.
सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे की अच्छा, विनर्स कसे निघाले. विनर्स खाद्य स्पर्धा ही एवढी कॉम्प्लेक्स अशी स्पर्धा असते, ही आम्हाला ऑर्गनाईज केल्यानंतरच कळाली. म्हणजे रनिंग स्पर्धा असली असती ना तर आम्ही असं you know पळत गेलं, एक समोर फिती लावलेली असती, ती कापली गेली पळत पळत म्हणजे तो जिंकला. खाद्य स्पर्धा ही अशी एक स्पर्धा आहे ज्यामध्ये प्रत्येक महिलेच्या प्रत्येक गुणाचं, त्यांच्या स्वभावाचं, त्यांच्या त्या क्षणी कसं विचार करत आहे त्या गुणांचं सुद्धा त्यामध्ये आतमध्ये तो स्वाद येतो. मला वाटतं कोणी सुद्धा याला नाकारणार नाही. जर तुमचा मूड चांगला असेल तर घरामध्ये चांगलं जेवण बनतं. तीच रेसिपी बनवायची आहे, नंतर दुसऱ्या दिवशी तर ती खराब बनते, कारण पती नवऱ्यासोबत भांडणं झालेली असतात. तर हा एक खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यामध्ये ही गोष्ट आम्हाला जाणवली जेव्हा हे डिशेस घेऊन येत होता ना, प्रत्येक वेळेस जाणवलं की वेगळीच बनती, सेम बनवली पण वेगळी बनती. तर हा एक महत्त्वाचा मुद्दा होता.
पहिल्यांदा आपण डेझर्टचे विनर घोषित करणार आहोत. रत्नप्रभा सानप की की विद्या धर्माधिकारी. तुम्ही काय बनवलं होतं?
मी चंद्रहरा विथ बदाम हलवा बनवलं होतं.
चंद्रहारा विथ बदाम हलवा. मी इकडे जाऊ. असू द्या, ठीक आहे. आज आम्हाला मिळाला नाही फारसा खायला, पण भविष्यात कधी संधी मिळाली तर नक्की आम्हाला सगळ्यांना द्या. आणि रत्नप्रभा सानप मॅडम, आपली काय डिश होती?
गोल्डन स्वीट रोल्स आणि स्वीट हार्ट,
स्वीट गोल्ड हर्ब्स.
नाही नाही, कोकोनट हार्ट बाईट्स.
नावच एवढं अवघड आहे म्हणल्यावर बनवायला किती त्रास झाला असेल त्यांना विचार करा. खूप छान डिशेस होत्या ऑब्व्हियसली. आणि आता डेझर्ट्स मधून विनर घोषित करण्याची वेळ आलेली आहे. आपण दोघींनी प्लीज पुढे या आणि मधुराताई आपण त्यांच्या दोघींच्या मध्ये थांबा आणि विजेतींचा हात असा उंचावून तुम्ही पलीकडून जा विद्याजी. रत्नप्रभा मॅडम तुम्ही इथे. आता दोघींचे हात ते पकडू शकत नाही कारण माईक एका हातात असल्यामुळे. नाही, असू द्या, असू द्या, ठीक आहे.
बघा, खूप अवघड काम होतं आज. सगळेच पदार्थ विनरच आहेत आमच्या सगळ्यांच्या दृष्टीने आणि खूप आमच्यासाठी कठीण गेलं विनर काढणं.
तुमचा पण गोडाचा पदार्थ अप्रतिम होता, म्हणजे आम्ही पॅकेटला खूप कौतुक केलं त्याचं खरंच. आणि तुमचाही ताई खूप छान पदार्थ होता. तर आता आजच्या या गोडाच्या स्पर्धेच्या विजेत्या आहेत
मरमर, कधी नवऱ्याचा फुगवा, कधी बाळाचा रुसवा.
ज्या पदार्थातच हार्ट आहे त्यांनी आपलं हार्ट देखील जिंकलं.
क्या बात है! And the winner is Ratnaprabha Sanap. जोरदार टाळ्या. And the dessert winner is Ratnaprabha Sanap,
तुझ्या हाताला आधार देईल Shaurya Wada. तूच भारी, तुझ्या हाताची चवच न्यारी, तूच
ज्यांनी मिळवलेला आहे रोख पंचवीस हजार रुपयांचं बक्षीस.
तूच भारी, तुझ्या हाताची चवच न्यारी, तूच भारी, तूच भारी, तुझ्या हाताची चवच न्यारी, तूच भारी, तूच भारी, तुझ्या हाताची चवच न्यारी, तूच भारी.
आणि तिकडे आहे सीमा नलावडे, ज्यांना यांच्यापैकी कोणाला तरी मिळणार आहे रोख पन्नास हजार रुपयांचं बक्षीस. कोणा कोणाला वाटतं वैशाली लकडे जिंकले असतील असं? त्यांनी ट्रायच केलं नाही त्यांना. असो, सीमा नलावडे वहिनी आणि वैशाली वहिनी दोघींनाही शुभेच्छा. पूजाताई, आपण सुरू करा.
अ, दोघींचा पण छान होता आणि मी त्यांच्या डिश पहिल्या राऊंडपासून खाल्ल्या, टेस्ट केले आणि छान होत्या. आणि मेन म्हणजे दोघी व्हेज आहे आणि मार्गशीर्ष चालल्यापासून चाललेली स्पर्धा, त्याच्यामुळं मी फक्त व्हेज टेस्ट केलेला आहे. आणि मला पहिल्यापासून आठवते दोघींनी कोणत्या डिश आणल्या होत्या, दोघींच्या पण डिश अप्रतिम होत्या आणि आज पण दोघींच्या पण छान होत्या, पण जरा जड गेले, <laughs> उन्नीस वीस का फक्त फरक झालेला आहे. आणि विनर
कशाला काळजी ताई, आता सुखाची होईल घाई. मानाचा सन्मानाचा तुझ्या हाताला आधार देईल शौर्य
विनर is Seema Nalawade.
तूच भारी, तुझ्या हाताची चवच न्यारी, तूच भारी, तूच भारी, तुझ्या हाताची चवच न्यारी, तूच भारी, हा तूच भारी, तुझ्या हाताची चवच न्यारी, तूच भारी, तूच भारी, तुझ्या हाताची चवच न्यारी, तूच भारी.
आहे रोख पन्नास हजार रुपयांचं बक्षीस आणि त्यांच्या डिशवर दहा टक्के रॉयल्टी सुद्धा.
हा.
ठीक आहे, चलो आता नानांना विनंती करतो की नॉनव्हेज मधील विनर्स.
अ, सर्वांच्या डिश खूप सुंदर होत्या आणि कोणी काय काय बनवलंय अ, पहिल्या दिवसापासून मला माहिती आहे. ह्या ताईंनी पण नवीन डिश आणल्या होत्या, ह्या ताईंनी पण आणल्या होत्या, यांनी पण आणल्या होत्या आणि आतापर्यंत सगळ्याच बेस्ट होत्या. आता पण बेस्ट आहे, फक्त उन्नीस वीसचा फरक झालेला आहे. पुढे या आणि अ, तुम्ही पुढे या. काय नाव तुझं? प्रियांका ताई. या दोघी आता टॉप टू मध्ये आलेले आहेत आणि ताईंची तर सुंदरच होती, त्याच्यात काय वाद नाही, पण तुमच्यापेक्षा उन्नीस वीस यांची होती. आणि आता विनर आहे, काय घाबरू नका, कोणतरी एक विनर होणारच आहे, काय टेन्शन घ्यायचं नाही. ह्यावेळेस जरी अ, तुम्ही नाही सिलेक्ट झाला तर पुढच्या वेळेस शंभर टक्के तुम्ही सिलेक्ट असणार आहे. मला कॉन्फिडन्स आहे तुमच्या दोघींवरती पण. आणि विनर आहे ज्यांनी आज सगळ्यात बेस्ट बेस्ट डिश बनवली, त्यांचं नाव आहे कविता मॅडम.
तुझ्या हाताची चवच न्यारी, तूच भारी, तूच भारी, तुझ्या हाताची चवच न्यारी, तूच भारी, आ तूच भारी, तुझ्या हाताची चवच न्यारी, तूच भारी, तूच भारी, तुझ्या हाताची चवच न्यारी, तूच भारी. हा.
नमस्कार, मी रत्नप्रभा सानप. आज माझा खूप इतका ऊर म्हणजे आनंदाश्रू आलेत माझ्या डोळ्यात, पूर भरून आलाय की म्हणजे स्वप्नात देखील वाटलं नव्हतं की मी इथपर्यंत पोहोचेन. पहिल्या सबमिशन राऊंड पासून म्हणजे इच्छा तर खूप होती माझी की नाही या स्पर्धेत भाग घ्यायचाच, कारण Shaurya Wada हॉटेलचे सर्वेसर्वा विकास नाना हांडे यांनी असा अनोखा प्लॅटफॉर्म तळागाळातल्या सगळ्या महिलांसाठी उपलब्ध केला की त्यातून त्यांना हॉटेलसाठी काहीतरी नाविन्यपूर्ण डिश हवी होती. मला नेहमी प्रश्न पडायचा जेव्हापासून मी स्पर्धेचं हे वाचलं की हल्ली सोशल मीडिया, युट्यूबवर एवढा यु रेसिपींचा खजिना उपलब्ध असताना सुद्धा नानांनी म्हणजे मग ती एखादी शेतकरी घरी गृहिणी असेल, मग ती हॉटेलियर असेल किंवा माझ्यासारखी गृहिणी शहरातली असो की खेड्यातली असो, सगळ्यांना त्यांनी एका समान पातळीवर स्पर्धेत सहभागी करून घेतलं. खरंच नानांचे खूप खूप आभार आहेत आणि त्यांच्यामुळे मला काहीतरी वेगळं क्रिएटिव्ह करण्याची संधी मिळाली आणि अ, आजपर्यंत आज मी इथपर्यंत येऊन पोचले आणि या माझ्या यशात Shaurya Wada हॉटेलची सर्व सगळी टीम, मग ते पेटकर सर असोत, संदीप शर्मा सर असोत, त्यांचे शेफ्स असोत हॉटेलचे, आणि नाना आणि त्यांच्या पत्नी असो पूजाताई हांडे, खूप खूप आभार यांचे. खरंच अगदी म्हणजे भरून आलंय मन, अंतःकरण अगदी, की काय बोलावं ते पण मला सुचत नाहीये. पण thank you नाना, खूप खूप आभार तुमचे आणि नेहमी इथून पुढे आपली वाटचाल सुरू राहील सोबत केव्हाही अगदी.
ही ट्रॉफी हातात दिसतीये, परंतु या ट्रॉफी जिंकण्याच्यासाठी अ, नाना हांडे म्हणजे शौर्यवाड्याचं जे कुटुंब आहे अ, त्यांनी खूप प्रयत्न केले. अ, ह्या फायनल पर्यंत चार महिने खूप सगळे राबलेत आणि त्याचा आनंद आमच्या जेवढा चेहऱ्यावर दिसतोय त्याच्यापेक्षा जास्त आनंद त्यांच्या अ, स्व- चेहऱ्यावर आहे, अ, एक अ, काहीतरी अचीव केल्याचा. अ, कारण इंस्टाग्रामवर आपण त्यांना सगळेच बघतो आणि अ, त्यांचं द- दान करण्याची वृत्ती, त्यांचं मुलांना जसं काही ते सांगत असतात, अ, चांगल्या गोष्टी शिकवत असतात, ह्या पण गोष्टी त्यांच्याकडून आपल्याला घेण्यासारख्या आहेत.
मी बघा, मी लोकांसाठी किती करतो, नाही, ते व्यक्ती जे आहेत ते खरंच जगासाठी करतात, माणुसकीने करतात आणि मनापासून करतात. He is a best husband, he is a best parent. कारण का आज ते त्यांच्या मुलांना पण माणुसकी शिकवतात आहेत. आज त्यां- त्यांच्या मुलांना पण शिकवतात आहेत लहानांशी कसं वागायचं, मोठ्यांशी कसं वागायचं. आणि अशीच ही भावी पिढी जर पुढे जाऊन आपल्या भारताला मिळाली तर का नाही बरं आपण अ, भारतातली लोक पुढे जाणार. आपण मराठी लोक कुठेच कमी नाहीयेत. आपण अ, फ- फक्त मागं कुठे पडतो की आपला कॉन्फिडन्स, पण हा कॉन्फिडन्स जर प्रत्येकाने बा- बाळगला तर मराठी माणूस आज जगात कुठेच कमी नाहीये. Thank you once again Vikas Nana Hande आणि त्यांची पूर्ण टीमला. Thank you so much.